पासुरा येथे भाजपला धक्का देत असंख्य कार्यकर्त्यांसह पंचायत समिती माजी सदस्य ज्ञानेश्वर सोनार शिवसेनेत घर वापसी पासोरा तालुक्यातील कोकडी तांडा वडगाव जोगे वडगाव आंबे खुर्द वडगाव आंबे बुद्रुक वडगाव आंबे भोकरी सावखेडा परिसरातील असंख्य कार्यकर्ते विविध क्षेत्रातील पक्षातील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने तांडा नंबर दोन येथील असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार किशोर पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याचा निर्धार केला असून आमदार किशोर पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती गणेश पाटील माजी लोक नियुक्त नगराध्यक्ष संजय भाऊ गोहिल उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट ज्ञानेश्वर यांचा पाचोरा। पुन्हा एकदा स्वागत करावं त्यानंतर आपण सर्वांच्या या घरी एकत्रितपणे प्रवेश करू मी बहुदा विनंती करतो की त्यांनी कृपया आपला प्रवेश चांगला योग आजच्या निमित्ताने ठिकाणी आणलेली आहे मी जुना शिवसैनिक ज्ञानेश्वर सोनार आज महाराष्ट्रासाठी राज्य व्हावे ही श्री इच्छा होती आज मी जुना शिवसैनिक म्हणून राज्य व्हावे ही बाळासाहेबांची इच्छा आहे यामुळे परत माझा शिवसेना मी माझा प्रवेश केला आलेला आहे आपल्याला महायुतीला बळकट करायचं आहे माझे मी आणि माझे सर्व कार्यकर्ते आणि मान्य यांच्या नेतृत्वाखाली विकासाला प्राधान्य देऊन राज्याच्या जी परिस्थिती आहे आज ती राज्यामध्ये महायुतीचं सरकार येणे खूप काळाची गरज आहे त्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी आज आपणच्या नेतृत्वात शिवसेना आणि महायुतीला समर्थन करण्यासाठी सर्वांनी एकत्रित प्रवेश केला आपणच्या नेतृत्वामध्ये पाचोरा तालुक्यामध्ये धन्यवाद जय महाराष्ट्र